नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे पंकज आता देविकाला म्हणू लागतो, देविका अगं तू या फालतू लोकांकडे नको लक्ष देऊ. त्या मीराने आणि सत्याने रव्याला सुद्धा त्यांच्यासारखं बनवून ठेवलंय, बघ पूर्ण त्यांच्या बाजूने बोलतोय रव्या. तेव्हा लगेच देविका म्हणू लागते, एवढं समजतंय ना पंकज तुला, मग का गेला होता रवीच्या रूममध्ये? अरे बघितलं, तुझ्यावरती गल्ला चोरण्याचा आरोप लावलाय. तेव्हा पंकज म्हणू लागतो, अगं बेबी तुझ्या लक्षात कसं येत नाही? अगं त्याची मदत होण्यासाठी मी त्या रूममध्ये गेलो होतो. त्याचा मोबाईल खूप वाजत होता ना, मला वाटलं की कोणाचा तरी इम्पॉर्टंट कॉल असेल, काहीतरी महत्त्वाचं काम असेल ना, म्हणून गेलो होतो बेबी मी, नाहीतर मी कशाला गेलो असतो. तेव्हा लगेच देविका म्हणू लागते, अरे पण तो सत्या तुला किती बोलत होता, नेहमी तुला चोर म्हणत असतो. त्यामुळे पंकज आपण ऐकून घ्यायचं नाही, तुझी काही चूक नाही आहे ना, मग चल आपण त्यांना जाब विचारूया, बघूया तरी नेमकं काय म्हणतायत ते. तेव्हा पंकज म्हणतो, बेबी कशाला, अगं तू सत्या कसा आहे तुला माहिती आहे ना, कशाला नादाला लागायचं त्यांच्या. तेव्हा देविका म्हणू लागते, असं कसं पंकज, अरे तो सारखा तुला चोर असं सिद्ध करत असतो, अशाने तुझी किती बदनामी होईल, काय इज्जत राहील सोसायटीत सांग ना. सारखा चोर चोर म्हणत असतो आणि उद्या जर हे समजा तुझ्या बॉसला समजलं तर अरे बापरे काय टेटस राहील तुझं. त्यामुळे पंकज माझ्या नवऱ्याला चोर म्हटलेलं मला चालणार नाही, त्यामुळे लवकरात लवकर जाऊन काय नेमकं चोरी केली ना मला बघूच ते, चल आपण विचारूया. असे म्हणून आता देविका पंकजचा हात पकडते आणि ओढतच घेऊन जाणार. तेच पंकज लागतो, देविका असं नको करू, अगं तो सत्या तो कसा माणूस आहे तुला माहिती नाही. आणि ती मीरा ती लहानपणापासून ना असं टपरीवरती फुलं विकत आली आणि तिचा बाप रसाचं दुकान होतं, तो रस विकायचा. आणि त्यानंतर हा सत्या तर काय गाड्या चालवायचा काय धुवायचा काय, आता तर काय डिलिव्हरी बॉयच झाला आहे. आणि रस्त्यावरती भांडणं करायचं त्याचं तर लहानपणापासूनची सवय. त्यामुळे ही सगळी रस्त्यावरची लोकं आहे गं बेबी, असल्या लोकांच्या नादाला नाही लागायचं, त्यांच्याने आपली बरोबरी नाही होऊ शकत. हे बघ, आज जर मम्मा तिथे असते ना तर मम्मानी हेच सांगितलं असतं. तेव्हा देविका म्हणू लागते, पंकज अरे काय बोलतोय तू, आई अशा निघून आल्या नसत्या, डायरेक्ट जा विचारलं असता. तेव्हा पंकज लागतो, बेबी तुझा माझ्यावरती विश्वास नाही आहे का? तेव्हा देविका म्हणू लागते, आहे रे, पण तू सत्या कसं बोलतो, मला नाही सहन होत. तेव्हा लगेच पंकज लागतो, हो ना, मग त्या सत्याकडे नको लक्ष देऊ. त्यावर देविका म्हणू लागते, त्या सत्या मीराचं सोड रे, पण आज रवीसुद्धा तुला चोर म्हणाला, गल्ला चोरला असा आरोप केला, हे मला नाही आवडलं. तेव्हा पंकज लागते, जाऊ दे, आता सध्या ना त्या रवीला त्याचं स्टेटस समजत नाही आहे, बघ ना त्याची लेवल कुठे आणि तो वागताय ते सांगतायत तसंच वागतोय, त्याला ना त्याची चूक लवकरच कळेल बेबी, त्यामुळे तू नको टेन्शन घेऊ, सगळं काही ठीक होईल, मी तुझ्यासाठी कॉफी बनवून आणतो, रिलॅक्स हो बरं तू. तेव्हा लगेच आता देविका पटकन पंकजचा हात पकडते आणि मला लागते, नाही पंकज रिलॅक्स तर तुला व्हावं लागेल, कारण तुला या सगळ्याचा खूप त्रास होतो ना पंकज, बघितलं ना मी तुला त्या सत्या आणि मीरामुळे खूप त्रास सहन करावा लागतो, त्यामुळे तू रिलॅक्स हो, मी आपल्या दोघांसाठी कॉफी बनवून आणते. असे म्हणून देविका तिथनं निघून जाते. आता मात्र पंकजला खूपच बरं वाटतं. कसं बसं आज देविकापासनं वाचलोय याचा आता समाधान झालेलं असतं. तर इकडे संध्याकाळी आता साध्या माणसांचे स्पेशल पावभाजीचं दुकान मात्र खूपच जोरदार चालू असतं. आता मात्र सगळे लोक पावभाजी खाण्यासाठी आता इथे मीरा, सत्या आणि रवीच्या पावभाजीच्या गाडीवरती येत असतात. सगळे लोक पावभाजी खाताच खूप खुश होत असतात. सत्या आता सगळ्या कस्टमरांना पावभाजी वाढत असतो, सगळं काही हवं ते नको ते बघत असतो. त्याच वेळेस आता मात्र कस्टमर म्हणून रिया आलेली असते. तेव्हा लगेच रिया रवीकडे बघतच म्हणू लागते, मला एक स्पेशल पावभाजी मिळेल का? तेवढ्यात आता मीराचं लक्ष जातं. आता मात्र मीराला तर धक्काच बसतो. अरे बापरे, रिया रिया आपल्या गाडीवरती आली आणि यांनी जर आता रियाला बघितलं तर अरे बापरे, इथे तर भरपूर लोक आलेत, हे काय बोलून बसतील सांगता येणार नाही. तेवढ्यात आता रवी रियाकडे बघू लागतो. त्याच वेळेस आता लगेच सत्या येतो. सत्याचं लक्ष रियाकडे जातं. तेव्हा लगेच सत्या लागते, ए ए बाई, अगं तुला कोणी बोलावलं इकडे? इकडे कशासाठी आली तू? चल निघ इकडनं, लगेच इकडनं निघायचा. आता सगळे पावभाजी खाणारे जे लोक आलेले असतात ते सत्याकडे बघू लागतात. तेव्हा मीरा पटकन सत्याजवळ येते आणि म्हणू लागते, काय करायले तुम्ही? आपण कुठे याचं भान ठेवा. आपली पावभाजीची गाडी आणि इथे कोणीही कस्टमर येऊन आपल्याला पैसे देऊन पावभाजी खाऊन जाऊ शकतो. त्यामुळे प्लीज आजूबाजूला खूप लोकही बघतायत ते, त्यामुळे प्लीज इथे काही राडा करू नका, प्लीज गप्प बसा ना. सत्या आता मीराच्या सांगण्यावरनं गप्प बसतो खरा. त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, जा बरं तुम्ही त्या कस्टमरांना काय हवंय नको ते बघा बरं जा. तेवढ्यात आता लगेच मीरा रियाला म्हणू लागते, रिया काय हवंय तुला? तेव्हा रिया म्हणू लागते, मला एक स्पेशल रवीच्या हातची, स्पेशल शेफ रवी यांच्या हातची पावभाजी मिळेल का? तेव्हा मीरा म्हणू लागते, हो हो मिळेल मिळेल. आता मात्र रिया एकटक रवीकडे बघत असते. हे सत्या लांबनं बघतो. सत्याला मात्र खूपच राग येतो. त्याच वेळेस सत्या पटकन येतो आणि रियासमोर येऊन उभी राहतो, कारण तिला आता रवी दिसू नये अशा हेतूने तो उभी असतो. रियाला खूप राग येतो. ती आता लांब खुर्चीवरती जाऊन बसते आणि रवीकडे तोंड करून एकटक त्याच्याकडे बघत असते. रवीचंही लक्ष सारखं आता रियाकडे जात असतं. तेवढ्यात आता मीरा सत्याला म्हणू लागते, अहो हे बघा ना, काही ना डिलिव्हरी घरी पोचवायची, ऑनलाईन ऑर्डर आलेत, मी सगळा पत्ता वगैरे त्यावरती बुक करून ठेवलं आहे, जा ना पटकन, तुम्ही एवढं देऊन येता का पार्सल? तेव्हा सत्या मला ठीक आहे धूमकेतू, येतो मी देऊन, असे म्हणून पार्सल घेऊन सत्या तिकडनं निघालेला असतो. त्याच वेळेस आता मीरा लगेच रवीला म्हणू लागते, रवी भाऊजी अहो एक स्पेशल अशी पावभाजी बनवा बरं का, एकदम स्पेशल झाली पाहिजे. तेव्हा रवी म्हणू लागतो, ठीक आहे वहिनी. आता रियासाठी छान अशी पावभाजी रवी बनवतो. रिया एकटक रवीकडे बघत असते. त्याच वेळेस आता मीरा सुंदर असं ताट बनवते आणि रियासाठी घेऊन येते. तेवढ्यात लगेच रिया म्हणू लागते, मीरा एक मिनिट, स्पेशल शेफ यांनी आणून दिली असती तर आणखीन चविष्ट लागली असती. प्लीज प्लीज त्यांना सांग ना गं. तेव्हा लगेच आता मीरा ते ताट घेऊन रवीजवळ येते. आता मात्र रवी नाही म्हणत असतो, पण मीरा म्हणू लागते, रवी भाऊजी अहो जा ना. रवी आता ते पावभाजीचं ताट घेऊन रियाजवळ येतो. तेव्हा लगेच आता तिथे टेबलवर ते ठेवणार आणि तो पुन्हा पाठीमागे निघणार. तेच रिया म्हणू लागते, रवी थांब प्लीज, रवी असं नको करू रे, माझ्याशी बोल ना, बैस ना माझ्याजवळ, हे बघ माझ्याकडे बघ, माझ्या डोळ्यात डोळे घालून बघ, हे बघ मला माझा पहिला रवी हवाय रे, प्लीज रवी माझं ऐक ना, तुझं हातचं खाल्ल्याशिवाय माझ्या पोटाची भूक जात नाही रे, माझं मन कुठे लागत नाही. मीरा सांग ना गं रवीला, तो पहिल्यासारखं का वागत नाही आहे माझ्याशी, रवी प्लीज माझ्याकडे बघ ना. पण मात्र रवी एक शब्दही न बोलता तिथनं लगेच इकडे निघून जातो. आता लगेच तो इथे पावभाजी बनवत असतो. रिया मात्र एकटक त्याच्याकडे बघत असते. आता मीराही रवीला समजवण्याचा प्रयत्न करत असते, पण मात्र रवी काय ऐकायला तयारच नसतो. तेवढ्यात आता लगेच रिया आता रवीकडे बघतच पावभाजी खायला सुरुवात करते. आता मात्र रियाने एक घास पावभाजी खाताच आता तिला जोराचा ठसका लागलेला असतो, कारण त्या पावभाजीमध्ये अतिशय जास्त प्रमाणात लाल तिखट टाकलेलं असतं. खूपच तिखट पावभाजी झालेली असते. रियाला जोराचा ठसका लागतो, तिच्या डोळ्यातनं पाणी आलेलं असतं, पण तरीही पाणी पिताच रिया मनाशीच म्हणू लागते, रवी ही पावभाजी तू तुझ्या हाताने माझ्यासाठी बनवली ना, स्पेशल माझ्या रवीने बनवली ही, त्यामुळे ही पावभाजी मी खाणारच, असे म्हणून आता डोळ्यातनं धारा येत असतानाही आता रिया ती पावभाजी खाऊ लागते. त्याच वेळेस आता रवी इकडनं म्हणू लागतो, रिया मला माफ कर अगं, पण मी तुला आता माझ्या हातचं खायला नाही देऊ शकत. जर तुला अशीच माझ्या हातची चव लागली ना तर आपलं नातं कधीही नाही तुटू शकत. त्यामुळे आपलं नातं जर तोडायचं असेल तर तुला माझ्या हातच्या चवीपासनं पण दूर जावं लागेल. त्याच वेळेस आता इथे रिया मात्र रवीकडे एकटक बघत पावभाजी खात असते, पाणी पित असते, डोळ्यातून धारा येत असतात, ठसकाही जात असतो. जोरजोरात आता रिया खोकत असते. तेवढ्यात मात्र आता रियाचे आई बाबा तिकडे आलेले असतात. आता ते दोघेही गाडीतनं बघू लागतात. रिया रडत असते तरीही ती पावभाजी खात असते. आता मात्र तिचे बाबा खूपच भडकतात आणि म्हणू लागतात, बघ बघ आपली रिया, कितीदा समजावलं या पोराच्या नादाला लागू नको, पण ऐकायला तयारच नाही आहे आणि आता इथे एवढी रडते. आपल्या रियाच्या डोळ्यात पाणी मी नाही बघू शकत, हे सगळं या पोरामुळे होतंय, सोडणार नाही आहे मी, असे म्हणून आता लगेच तिचे डॅडा तिला जाब विचारण्यासाठी गाडीतनं खाली उतरणार. तेच तिची मम्मा म्हणू लागते, थांब, आपण आता इथे काही विचारायचं नाही आहे विक्रांतीला, इथनं इथे राडा घालण्यापेक्षा ना इथनं घरी येऊ दे तिला आणि मग आपण काय जाब विचारायचं ना ते विचारू, असे म्हणून तिचे मम्मा डॅडा तिथनं निघालेले असतात. त्याच वेळेस मीराचं लक्ष रियाकडे जातं. तिला आता खूपच ठसका जात असतो. ती पाणी पीत लाल तिखट अतिशय जास्त टाकल्यामुळे तिचे डोळेही लालभडक झालेले असतात, तरीही ती पावभाजी खात असते. आता मीराच्या लक्षात येतं. मीरा लगेच रवीजवळ येते आणि लागते, रवी भाऊजी असं का केलं तुम्ही, अहो का वागला तुम्ही, असं सांगा ना रवी भाऊजी. तेव्हा रवी लागतो, मै वहिनी मी कुठे काय केलं, मी काहीच केलेलं नाही आहे. तेव्हा मीरा म्हणू लागते, रवी भाऊजी, मला माहिती तुमच्या हातच्या डिशेस कधीही चुकत नाही आहे, पण तुम्ही मुद्दामहून रियासाठी तिखट पावभाजी केली ना? रवी भाऊजी बोला ना. आता मात्र रवी शांत असतो आणि एकटक रियाकडे बघत असतो. तर इकडे घरी मात्र निरूपाला तर खूपच टेन्शन आलेलं असतं. आता ही फुलवाली गाडीवर जाऊन बसली खरी, पण आता इथे संध्याकाळचा स्वयंपाक वगैरे कोण बनवणार? काय करायचं? चला आता मलाच कामाला लागावं लागेल. ही फुलवाली रोज जाते आता तिकडे गाडीवरती, मग कोण बनवणार? असे म्हणून आता लगेच निरूपा किचनकडे निघालेले असतानाच आता देविका आणि पंकज येतात. तेव्हा पंकज लागतो, मम्मा तुला कुठेही जाण्याची गरज नाही आहे, आज ना आपण ऑनलाईन पार्सल बोलावलं आहे घरी. तेव्हा निरूपा मात्र रागवते आणि पंकजला म्हणू लागते, अरे पंकज, आपल्याला घराचे हप्ते फेडायचे विसरलेस का? अरे पैसे कमवायचे आणि ते खाण्यातच उधळायचे ठरवलं आहे का? सासवायचे आणि हप्ते भरायचे नाही का आपल्याला? तेव्हा पंकज लागतो, अगं मामा असं काय करते, आपण कुठे रोज रोज पार्सल मागवतोय, आज मागवलं आहे ना, मग आज खाऊ दे की. आणि तसंही माणूस कष्ट आणि पैसे कशासाठी कमवतं गं? कष्ट करून पैसे कमवतो ते खाण्यासाठीच ना, मग खाऊ दे की कधीतरी एकदा. तेव्हा लगेच आता निरूपा मात्र रागानेच पंकजकडे बघू लागते आणि मनाशीच म्हणू लागते, दमडीची कोंबडी कमवत नाही आणि काय तर म्हणे ऑनलाईन पार्सल मागवलं आणि खाऊ दे. लगेच आता रागानेच निरूपा पंकजकडे बघत असते. तेव्हा पंकजलाही लक्षात येतं की मम्माला काय म्हणायचं ते. तेव्हा लगेच आता निरूपा तिथेच खुर्चीवरती बसते आणि म्हणू लागते, हे बघ पंकज, तुम्हाला जे काही करायचं आहे ना ते करा, माझ्याशी अजिबात बोलू नका, मला नाही पटलं हे. तेव्हा लगेच आता पंकज लागतो, मम्मा अगं असं काय करते, हे बघ आम्ही जे काय मागितलं आहे ना ते आल्यानंतर तू अशी खुश होणार आहे ना, बघ तू अशी आनंदाने उड्याच मारशील. तेव्हा निरूपा म्हणू लागते, असं काय मागवलं आहे तुम्ही, सोन्याचे बिस्किट वगैरे मागवले की काय? तेव्हा लगेच आता पंकज म्हणू लागतो, नाही मम्मा, अगं येऊ दे की खरे आपली ऑनलाईन डिलिव्हरी, बघ बघ तू कशी खुश होते ते. तेवढ्यात आता दरवाजाची बेल वाजते. त्याच वेळेस पंकज म्हणू लागतो, आला आला डिलेवरी बॉय आला. आता सत्या लगेच पार्सल घेऊन घरात येतो. तेव्हा लगेच आता पंकज म्हणू लागतो, मम्मा अगं पाठीमागे वळून तरी बघ, डिलेवरी बॉय आलाय पार्सल घेऊन. आता लगेच निरूपा पाठीमागे वळून बघते तर सत्या आलेला असतो. आता मात्र लगेच निरूपा जोरजोरात हसू लागते. तेव्हा लगेच आता पंकज म्हणू लागतो, बघ बघ कसला डिलिव्हरी बॉय आलाय ते बघ त्याच्याकडे मम्मा. त्याच वेळेस आता देविका म्हणू लागते, आई किती सेमलेस आहे ना हा डिलिव्हरी बॉय, कसा दिसतो, छी किती विचित्र कपडे न तेन. सत्याला मात्र खूप राग येतो. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, पंकज आपलं पार्सल अगदी व्यवस्थित बघून घे बरं का, त्यात पावभाजी वगैरे सगळं काही चांगलं दिलं आहे ना, कांदा लिंबू सगळं काही व्यवस्थित आहे ना बघून घे, नाहीतर उगाच हा डिलिव्हरी बॉय आपल्याला फसवायचा बरं का. तेव्हा सत्याला मात्र खूप राग आलेला असतो. त्यावर सत्या लगेच पंकज लागते, ए फुसक्या, जर तुला पावभाजी खायचीच होती तर फोन करून कळवायचं, ऑनलाईन मागायची काय गरज होती?
तेव्हा लगेच देविका म्हणू लागते, ए डिलिव्हरी बॉय, तुला ऑनलाईन घरी पार्सल पोच करण्याचंच काम आहे ना, मग तू तेवढंच काम कर. आम्ही ऑनलाईन मागितली काय आणि घरपोच मागितली काय, तुला काय करायचं रे? तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, हे घ्या मग. तेव्हा लगेच आता देविका पटकन ते पार्सल हातात घेते आणि मला लागते, शी, कसली सेवा यांची, नाही नाही नाही, सगळी भाजी सांडली यावरती, मला नाही पटली यांची सेवा, कसे लोक असतात ना. तेव्हा लगेच आता पंकज हसतच म्हणू लागतो, देविका अगं या लोकांकडनं कसली आली सेवेची अपेक्षा, हे घाणेरडे लोक रस्त्यावरती राहण्याच्याच लायकीचे ते लोक, अगं डाऊन मार्केटची लोक आहेत ही. आता मात्र पंकजचा तर सत्याला खूपच राग येतो. तेव्हा सत्या पटकन आता पंकजची कॉलर पकडतो आणि लागते, ए फुसक्या, काय बोलला तुम्हाला, डाऊन मार्केट, थांब तुला दाखवतोच आता मी, असे म्हणून जोरदार दिशी त्याची कॉलर ओढतच त्याचा गळा दाबू लागतो. निरूपा आणि देविका पटकन सत्यावरती ओरडतच त्याला सोडवण्याचा प्रयत्न करत असतात. तेव्हा देविका म्हणू लागते, ए सत्या सोडा पंकजला, त्याला काही करायचं नाही, सोड पटकन, नाहीतर मी ग्राहक सेवा केंद्राकडे तुझी कंप्लेंट करेन आणि सांगेल की डिलिव्हरी बॉय घरी येतो आणि मारामारी करून जातो. हे बघ सत्या, पटकन सोडा, नाहीतर मी खरंच कंप्लेंट करेन. आता मात्र सत्या खूपच रागात असतो, तो काही सोडत नाही. तेव्हा लगेच निरूपा म्हणते, ए सत्या, सांगितलेलं समजत नाही का, सोड पंकजला. आता सत्या लगेच सोडतो. तेव्हा लगेच आता पंकज म्हणू लागतो, ए दिलं ना पार्सल, मग चल निघ फुटीत ना. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, पार्सलचे 300 रुपये झाले, पैसे दिल्याशिवाय मी इथनं हलणार नाही म्हणजे नाही. आता मात्र निरूपा, देविका आणि पंकजला धक्काच बसतो. तेव्हा पंकज लागते, ए आता तू आमच्याकडनं पैसे घेणार आहे का, चल निघ फुटीत ना. तेव्हा लगेच सत्या रागाच्या भरातच पंकजकडे बघतो आणि मग लागतो, सांगितलं ना 300 रुपये झालेत पार्सलचे, ते घेतल्याशिवाय मी हलणार नाही म्हणजे नाही. आता पंकज मात्र मम्माकडे बघू लागतो, कारण आता त्याच्याकडे पैसेच नसतात. तेव्हा निरूपा मात्र रागानेच पंकजकडे बघते आणि बाजूला तोंड करून तिथेच खुर्चीवरती बसून घेते. तेव्हा लगेच देविकालाही प्रश्न पडतो, अरे बापरे, हा सत्या तर काही जायचं नावच घेत नाहीये. तेव्हा सत्या आता पंकजजवळ येतो आणि मनाशीच म्हणू लागतो, ए फुसक्या, इतक्या वेळ खूप ट्यावट्याव बोलत होता ना, पण आता बारी माझी आहे. तेव्हा सत्या म्हणू लागतो, साहेब अहो ऑनलाईन पार्सल मागवलं आहे ना तुम्ही, मग द्या की पटकन पैसे, अहो वेळ व्हायला जातोय, पटकन द्या पैसे, चला 300 रुपये काढा. तेव्हा लगेच पंकज म्हणू लागतो, ए आता तू आमच्याकडनं पैसे घेणार आहे का, चल जा ना, निघ ना. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो पैसे घेणार, ऑनलाईन डिलिव्हरीचे पैसे घ्यावेच लागतात, कसं आहे ना आम्हालाही चार्ज पडतो ना, त्यामुळे पटकन द्या, नाहीतर मी ग्राहक सेवा केंद्राकडे तुमची कंप्लेंट करेन. लोकं पार्सल मागवतात घरी आणि पैसे देत नाही म्हणून ना कंप्लेंट करू. तेव्हा लगेच आता देविका आणि सत्या एकमेकांकडे रागानेच बघत असतात. तेव्हा लगेच पंकज लागतो, ए सत्या निघ ना, उगाच कशाला तमाशा करतोय, जा निघ. तेव्हा सत्या लागतो, नाही साहेब, पैसे घेतल्याशिवाय मी जाणार नाही म्हणजे नाही. आणि जरी पैसे देण्याची अवकातच नव्हती ना साहेब, तर कशाला मागायची पावभाजी घरपोच ऑनलाईन डिलिव्हरी? लायकी नसताना खायची गरजच काय, तिकडे येऊन खायची ना, जेवढे पैसे असतील तेवढ्या पैशात. आता मात्र निरूपा, देविका, पंकज तिघेही गप्प बसलेले असतात. तेव्हा लगेच सत्या लागतो, काही लोकांना ना सवयच असते, खिशात नाही रुपया पण घरी बसून खायची आयती पावभाजी ऑनलाईन मागवलेली, आणि जर पैसेच नाही आहे ना तर स्वतःच्या लायकीत राहायचं. आता मात्र सत्याने चांगलीच देविका पंकजची लायकी काढलेली असते. देविकाला मात्र खूपच राग येतो. तेव्हा देविका मला लागते, ए सत्या गप्प बैस, असे म्हणून ती रूममध्ये निघून जाते आणि लगेच ती आता 300 रुपये घेऊन बाहेर आलेली असते. तेव्हा लगेच आता सत्या देविकाकडे बघू लागतो. त्याच वेळेस देविका पटकन 300 रुपये सत्यासमोर धरते आणि लागते, ए हे घे तुझे पैसे आणि चल निघ इथनं. आता सत्या लगेच ते पैसे हातात घेतो आणि पंकजकडे बघून हसू लागतो. त्याच वेळेस देविका आता लगेच 10 रुपये काढते आणि सत्याच्या हातात देत म्हणू लागते, हे घे तुझी टीप, एन्जॉय कर, जा. आता मात्र निरूपा, पंकज, देविका तिघेही खूप हसू लागतात. सत्या मात्र रागातच त्या तिघांकडे बघत तिथनं निघालेला असतो. तर इकडे आता रिया पावभाजी खाऊन गेलेली असते खरी, पण मात्र रवीला सारखं सारखं तेच आठवत असतं. कशी रिया तिखट पावभाजी खात असताना तिचे किती हाल होत होतात, किती ठसके लागत होते, तिच्या डोळ्यातनं पाणी येत होतं. हे सगळं काही आठवताच आता मात्र रवीचं लक्ष विचलित झालेलं असतं. त्याला आता जोरदार दिशीचा चटका बसतो. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, रवी भाऊजी काय करताय तुम्ही? अहो कुठे लक्ष आहे तुमचं? तुम्ही रियाला तिखट पावभाजी खायला दिली म्हणून हे सगळं होतंय ना. तेव्हा लगेच रवी म्हणू लागतो, नाही वहिनी असं काही नाही आहे, अगं आता मला चटके लागण्याची सवय झाली गं. तेव्हा मीरा म्हणू लागते, हे बघा भाऊजी, तुम्ही असं का वागताय रियाशी? हे बघा भाऊजी, कुठलेही प्रश्न सोडायचे असतील तर बोलावं लागतं. आणि भाऊजी तुम्हाला तर माहिती आहे ना, आपल्या भाज्यांचंच बघा, आता कुठलीही भाजी बनवायची असेल तर ती शिजून घ्यावी लागते, एकजीव करावी लागते की नाही, मगच त्याला चव येते, मगच त्या भाजी खाण्यात खूप मजा असते ना. आता पावभाजीचंच बघा ना, सगळे पदार्थ असे एकजीव केल्यानंतर, मिक्स केल्यानंतरच पावभाजीला टेस्ट येते ना. मग भाऊजी तुम्हीच सांगा, आपणच जर असे वेगवेगळे राहिलो तर कसं होणार? नात्यातही तेच असतं भाऊजी. आणि जेवण बनवताना किती प्रमाणात काय काय घ्यायचं हे सांगण्याची गरज नाही आहे भाऊजी तुम्हाला, त्यामुळे तुम्हाला हे समजावून सांगण्यात मी चुकते. भाऊजी तुम्हाला सगळं समजतंय, मग रियाच्या बाबतीत का असं वागताय तुम्ही? तेव्हा रवी म्हणू लागतो, हे बघा वहिनी, रियाला काय गरज होती इकडे येण्याची? आपलं आपलं चालू होतं ना मस्त, ती इकडे का आली? हे बघा, मला तिला माझ्या आयुष्यातनं काढून टाकायचं आहे आणि पण ती सारखी माझ्या मागे येते, हेच नको आहे मला वहिनी. तेव्हा मीरा म्हणू लागते, भाऊजी काय बोलताय तुम्ही? अहो आपल्या मनातलं जर दुःख असंच दाबून ठेवलं ना तर भाऊजी आपण ते दुःख घेऊन नाही जगू शकत. आपल्याला त्याचा त्रास होतो, आपल्या मनाला जखम होते भाऊजी. त्यामुळे मनात जे काही असेल ते बोलून दाखवायला पाहिजे. तुम्ही रियाशी बोलून बघा, एकदम तुमचं मन हलकं होईल भाऊजी. तेव्हा लगेच रवी म्हणतो, नाही वहिनी, रिया हा विषय माझ्यासाठी संपलाय, त्यामुळे इथून पुढे मला तिच्याशी बोलायचं नाही आहे. आता मात्र मीरा एकटक रवीकडे बघू लागते. त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे मीरा आता सत्याला म्हणत असते, हे बघा मी आता तुम्हाला शब्द देते, रवी भाऊजींची जी इच्छा आहे ना ती मी पूर्ण करणार, रवी भाऊजींचं स्वप्न मी पूर्ण करून दाखवणार आणि त्यांना मला खूप खुश झालेलं बघायचं आहे. तेव्हा सत्या मात्र धूमकेतूकडे एकटक बघू लागतो. त्याच वेळेस इकडे मात्र सुधाकर भाऊ आणि निरूपामध्ये भांडण जुंपलेलं असतं. तेव्हा सुधाकर भाऊ निरूपाला म्हणू लागतात, निरूपा तू सत्यजित बरोबर जे काही वागले ना ते अगदी चुकीचं आहे, हे मला पटलेलं नाही आहे. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, नाही ना, पण तो पनोती माझ्यासाठी पनोतीच राहणार आहे. लहानपणी त्याने जे काही केले ना ते मी कधीही विसरू शकत नाही. त्यामुळे तो माझ्यासाठी कालही पनोती होता, आजही पनोती आहे आणि आयुष्यभरही पनोतीच राहणार आहे. मी त्याच्याशी असंच वागणार आहे. आता हे सगळं बोलणं मीराने ऐकलेलं असतं. तेव्हा मीरा मनाशीच म्हणू लागते, असं काय घडलं होतं यांच्या लहानपणी ज्यांचा राग अजून सासूबाईंनी मनात ठेवला आहे, असं काय झालं होतं हे मला शोधून काढावंच लागेल, असं आता मीराने ठरवलेलं असतं. तर इकडे सत्या धूमकेतूचा हात हातात घेतो आणि म्हणू लागतो, धूमकेतू माझा तुझ्यावरती पूर्णपणे विश्वास आहे, रवीचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी तू तुझी मेहनत नक्की यशस्वी करशील, हा माझा पूर्णपणे तुझ्यावरती विश्वास आहे धूमकेतू. तर मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.